माझ्या पाठीमाग बघा, त्या ठिकाणी हरीण दिसतंय. ते हरीण ओरिजिनल असल्यासारखं वाटतं, पण आपण जवळ जाऊन बघूया ते काय आहे तिथं. बघूया या पुढं. म्हणजे गवत आहे, वनस्पती आहे आणि तिथं खरोखरच हरीण असल्यासारखं वाटते, परंतु ते प्रत्यक्ष खरोखरच हरीण सारखं वाटत असल्यामुळे आपण बघूया तिथं बनवले कसं, ते खरंच गवत खातं असल्यासारखं वाटतं की नाही बघा यावेळी तर. अरे रे रे, किती छान बनवलेलं आहे पहा इथं ते हरीण, म्हणजे गवत खात असल्यासारखं असं. ह्या अरे त्याचं डोक पुढचा भाग नाही आहे, परंतु ते गवतात असं तोंड घातलेलं सारखं वाटतं इथं. असं हे सुंदर ठिकाण आहे या ठिकाणी. तर खूप छान आहे कानेटकर गार्डन. अवश्य भेट द्या कानेटकर गार्डनला, तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आनंद मिळेल, समाधान मिळेल, सुख मिळेल. अशा पद्धतीचं हे गार्डन नाशिकमध्ये, नाशिक पश्चिममध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये आहे. तर कसं वाटतं बघा, सुनसान एरिया पूर्ण, म्हणजे संध्याकाळचे सात साडेसातची वेळ आहे ही. इकडं दाखव याच्यापूर्वी एकदा. आम्ही सगळेजण आम्ही सगळे इथं आलेलो आहोत आज फिरण्यासाठी. कट.